लक्ष द्या समोर आता सर्वांनी. बघा काय उदाहरण दिलेलं आहे. विशाल, विनोद व सागर यांच्या 4 वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे? 58 वर्ष. तर 5 वर्षानंतर त्या तिघांच्या वयांची बेरीज किती होईल हे आपल्याला काढायचं आहे. आता आपण काय करायचं, वयावरचं उदाहरण सोडवत असताना एक सोपी ट्रिक्स वापरायची. काय ट्रिक्स आहे बघा, हे तीन काय करायचे, याचे 3 भाग पाडून घ्यायचे. पहिला आहे पूर्वीचे वय, दुसरा आजचे वय आणि तिसरा आहे नंतरचे वय. आता किती वर्षापूर्वीचे सांगितले रे? दिलेलं वय किती वर्षापूर्वीचं आहे? 4 वर्षापूर्वी. 4 वर्षापूर्वीचे वय, 4 वर्षापूर्वीचे. 4 वर्षापूर्वीचं तिघांचं दिलेलं आहे, त्यांची नावं लिहून घ्यायची. पहिला कोण आहे? विशाल. दुसरा विनोद.
विनोद,
तिसरा कोण आहे?
सागर.
सागर. आता या तिघांचं वय 4 वर्षापूर्वीच्या तिघांच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे? 58 दिलेली आहे. बघा आता आपल्याला या वयावरून आजच्या वयांची बेरीज काढायची आहे. विशालचे वय, विनोदचे वय आणि सागरचे वय हे मिळून आजचे किती होईल हे आपल्याला काढायचं आहे. काय करावं लागेल? एकदम सोपी ट्रिक्स आहे. बघा, तिघांच्या वयांची जी बेरीज आहे 58, ती इथं लिहून घ्यायची. 4 वर्षापूर्वीचं वय आपण लिहून घेतलेलं आहे. आता आजचं काढायचं आहे म्हणजे प्रत्येकाचे 4 वर्ष आजच्या वयामध्ये लिहून घ्यायचे. 4 4 4, तिघांची बेरीज किती होईल रे? 12. या 58 मध्ये हे तिघांचे 4-4 वर्षाचं वय आपण ऍड करून घ्यायचं. 58 अधिक 12 किती येईल रे बेरीज? 8 आणि 2 10, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 5 7 येईल. म्हणजे आजचे वय किती झालं त्यांचं? 70 वर्ष झालं. आता आजच्या वयावरून आपण किती वर्षानंतरच काढायचं आपल्याला? 5 वर्षानंतर. आता आजच्या वयावरून आपल्याला 5 वर्षानंतरचं वय काढणं सोपं होणार आहे. बघा, विशाल, विनोद आणि सागर आता आजचे जे वय आहे ते इथं लिहून घ्यायचं आणि याच्यामध्ये 5 वर्षानंतरचं काढायचं आहे, म्हणून प्रत्येकाचं 5-5 वर्ष इथं लिहून घ्यायचं आणि त्यांची बेरीज येईल 15. आता 70 मध्ये 15 वर्ष ऍड केल्यानंतर किती येईल रे बेरीज? 70 अधिक 15 किती येईल?
85.
85 वर्ष. 85 वर्ष हे 5 वर्षानंतर या तिघांच्या वयांची बेरीज येईल. समजलं सर्वांना? ठीक आहे. म्हणजे याचा उत्तर पर्याय क्रमांक किती येईल?
1.